प्रभाग 10मधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. आज सकाळपासून प्रभागातील विविध भागांमध्ये महाविकास आघाडीच्या चारही उमेदवारांनी पदयात्रा, घरभेटी या माध्यमातून मतदारांचे आशीर्वाद घेतले आहेत. आज दिवसभर गोकुळनगर, संभाजीनगर, टिंबर एरिया, तिन्ही झोपडपट्टी आणि सायंकाळच्या सुमारास जासूदमळा परिसरामध्ये महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी मतदारांच्या भेटी घेत महाविकास आघाडीला विजयी करण्याचं आवाहन केलं. महाविकास आघाडीचे नेते जयंत पाटील, विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्या सूचनेनुसार प्रभाग 10मध्ये महाविकास आघाडीचं पॅनल तयार करण्यात आलं आहे. यामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मुळीक, माजी नगरसेविका अनारकली कुर्णे, शेवंताताई वाघमारे, वर्षाताई निंबाळकर यांच्या पॅनलचा समावेश आहे. या चारही उमेदवारांनी सकाळपासून प्रभाग 10मधील विविध भागांमध्ये जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या, तसेच महाविकास आघाडीच्या पॅनलला विजयी करण्याचं आवाहन केलं. दिवसभरातील आणि आतापर्यंतच्या मिळालेला प्रतिसाद पाहता महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदारांचा कौल असल्याचं सर्वच उमेदवारांनी सांगितलं. त्यामुळे महाविकास आघाडीचं पॅनल प्रभाग 10मध्ये उच्चांकी मतानं विजयी होईल असा विश्वासही सर्वच उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी अनारकली जमीर कुरणे, वॉर्ड क्रमांक 10 ब मधून उभी आहे. आमचं महाविकास आघाडीचं पॅनल आहे. त्यामध्ये आमच्या शेवंताताई अ गटातून, मी ब गटातून, क गटातून वर्षाताई आणि ड गटातून राजेंद्र दादा, असं आम्ही चौघजण महाविकास आघाडीकडून उभे आहोत. आमचं दोघांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि शेवंताताई आणि वर्षाताईचं चिन्ह आहे हात. तर आम्हाला सगळ्यांना तुम्ही या ठिकाणी भरघोस मत देऊन जिंकून निवडून आणायचं आहे. आज आम्ही आमचा महाविकास आघाडीचा प्रचार शुभारंभ केलेला आहे. हनुमान मंदिर टिंबर एरिया आहे, तिथून आपण सुरुवात केली. तिथून आम्ही भीमनगर, गोकुळनगर हा सगळा परिसर केला. नंतर संध्याकाळच्या वेळेला आम्ही पूर्ण दासूद मळा, तात्यासाहेब मळा वगैरे हा पूर्ण परिसर केलेला आहे आणि लोकांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि सगळे लोक आमच्या महाविकास आघाडीच्या पॅनलच्या पाठीमागे आहेत आणि त्यांना माहिती आहे की महाविकास आघाडीचं पॅनल अगदी भक्कम आहे, चांगलं आहे. त्यामुळं आमच्या महाविकास आघाडीच्या पॅनललाच भरपूर मतं देऊन निवडून आणणार अशी ग्वाही आम्हाला मतदारांनी या ठिकाणी दिलेली आहे.
नमस्ते, मी शेवंता वाघमारे, वार्ड नंबर 10 अ मधून महिला SC मधून माझं आघाडीतून काँग्रेस पक्षानं उमेदवारी फायनल करून माझं चिन्ह आहे हात आणि अनारकली भाभींचं चिन्ह आहे तुतारी, वर्षाताईंचं चिन्ह आहे हात आणि राजूदादा मुळीक यांचं चिन्ह आहे तुतारी. आम्ही आज सकाळी हनुमान मंदिर पासून सुरुवात प्रचाराला केले. त्या प्रचारा ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज साहेब आणि काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक साहेब यांनी त्या प्रचार शुभारंभाला उपस्थित होते. आम्ही आज सकाळपासून भीमनगर, गोकुळनगर, भीमनगर तिन्ही झोपडपट्टी, जासूस मळा ह्या ठिकाणी फिरत असताना लोक आम्हाला इतकं भरघोस प्रतिसाद देत आहेत आणि आम्हाला आता अशी खात्री वाटली आहे आमचं पॅनल बहुमतानं निवडून येणार आहे, कारण आम्हाला लोक बोलवून सांगा लागल्यात आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. त्यामुळे मी सर्व मतदारांना धन्यवाद देणार आहे आणि तिने आम्हाला मतदान करावं असं परत एकदा मी सगळ्यांना विनंती करते आणि थांबते.
नमस्कार, मी वर्षा अमर निंबाळकर. आज आमच्या महाविकास आघाडीचे पॅनलचे आज शुभारंभ झाला आहे. आज शनिवार आहे आणि मारुतीच्या मंदिरापासून आम्ही आमचे नेते बजाज साहेब, राजेश नाईक दादा, त्याचबरोबर आमचे पॅनलचे चौघही आम्ही उमेदवार, त्याचबरोबर आमच्याबरोबर आमचे सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही शुभारंभ केला आहे. आज आमच्या पॅनलमध्ये 3 माजी नगरसेविका आहेत आणि राजेंद्र दादा असा आमच्या चौघांचा भक्कम असा पॅनल चालू आहे आणि आमच्या लोकांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही लोकांपर्यंत पोहोचायच्या आधी लोकांनीच आम्हाला, उमेदवारांनाच आज तुमच्या पाठीशी आहे असा आम्हाला पाठिंबा जाहीर केला आहे. धन्यवाद.
मी राजेंद्र मुळीक, महाआघाडी विकास आघाडीचे आम्ही चौघजण निवडणुकीला उभा राहिलो आहे. 2 तुतारी आणि 2 हात आहे. आम्ही आता ज्या भागामध्ये फिरतो आम्हाला लोकांचा एवढा प्रतिसाद आहे. आता माझ्याबरोबर कमीत कमी 400 ते 500 माझे मित्र परिवार सगळेजण असे आमच्या पाठीचे आहेत आणि आम्हाला सगळ्यांना चौघात मी, माझ्या बहिणी आणि मी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला असाच प्रतिसाद शेवटपर्यंत द्या आणि आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे एवढंच माझी विनंती आहे.